तर भावांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र सगळ्या शर्यत प्रेमींना. तर सगळ्यांच्या मनात चर्चा चालू आहे की बकासूर नेमका त्यांना कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर फायनली भावांनो, बकासूर सज्ज झाला आहे
सद्गुरू शांतीदास महाराज केसरी या मैदानासाठी.
तर भावांनो, थोडक्यात आपण मैदानाचे डिटेल्स बघून घेऊ, कशा प्रकारे मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे, लाईव्ह कुठं आहे आणि इतर सगळ्या गोष्टी पण तुम्हाला या मैदानाचे मी सांगतो जे खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतर बकासूरचा पैरा या मैदानासाठी कोण आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर भावांनो, मैदानाचे लोकेशन जर सांगायला गेलो तर शांतीदास नगर, गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथे मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख एक रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एकावन्न, चतुर्थ क्रमांकाला एकतीस, पाचव्या क्रमांकाला एकवीस, सहाव्या क्रमांकाला पंधरा आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे बक्षीसचे कंट्रीब्युशन आहे. एवढेच नाही भावांनो, समोर तुम्हाला या मैदानासाठी मयूर तळेकर, प्रवीण घाटे, आनंद पवार सर
दिसणार आहे. भावांनो, झेंडापंचाची गोष्ट काढली तर आसिफ मुलाणी आणि गजानन मदने हे तुम्हाला झेंडापंच दिसणार आहे. भावांनो, आपण सगळ्यांना माहित आहे ऑफलाईन बघणाऱ्यापेक्षा ऑनलाईन बघणाऱ्याची संख्या खूप जास्त असते, त्यामुळे लाईव्ह सांगणं गरजेचं आहे. तर हे मैदानाचे लाईव्ह तुम्हाला एस बी फोर्ट या युट्यूब चॅनलवरती घरी बसल्या बसल्या बघता येणार आहे.
या मैदानासाठी एंट्री फी तुम्हाला एक हजार रुपये मोजावे लागणार आहे. तर भावांनो, आता तुम्हाला फायनली सांगतो मी की बकासूरचा पैरा या मैदानासाठी कोण आहे, ज्याची खूप चर्चा चालू आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे भावांनो, बकासूरचा पैरा गेस करणं म्हणजे काही सोपं काम नाही. सगळ्या युट्यूब चॅनलवरती कोणीच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फिक्स बकासूरचा पैरा सांगू शकत नाही.
आणि भावांनो, मैदान आदतचं असल्यामुळे इथं चर्चा चालू आहे वासराची, ज्यानं आदत वयात अखंड महाराष्ट्र गाजवला. सोबतच बकासूरचं नाव जुळत आहे मित्रांनो या मैदानासाठी. तर बघूया कोणतो आदत आहे.
तर सगळ्यांना कळणारच असेल मित्रांनो की कोणता तो आदत आहे, ज्यानं मथुरसोबत मिळून श्रीनाथ केसरीचं मैदान गाजवलं होतं, तो म्हणजेच पुष्पराज. पुष्पराज आणि बकासूरचा पैरा या मैदानासाठी सगळे लोक सांगत आहे.
भावांनो, ऐंशी टक्के ते नव्वद टक्के हा पैरा फिक्स झालेला आहे असं सगळे लोक सांगत आहेत. तर बघूया मैदानात काय होते.
आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सगळ्या माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती येत राहतात. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी भावांनो, तुम्हाला जर काही कॉन्टेंट माहीत असेल, म्हणजेच तुम्हाला कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ पाहिजे ते पण तुम्ही कमेंट करू शकता.
जर मी त्या गोष्टीवर रिसर्च करणार आणि त्याच्याबद्दल माहिती गोळा करून तुम्हाला सांगणार.